नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलू टिक्की ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी इथं 5 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण हे बटाटे किसून घेऊया. बटाटे आपण एकसारखे सर्व किसून झाले की त्यामध्ये काही मसाले टाकून घेणार आहोत. मसाल्यांमध्ये अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा चाट मसाला. आलू टिक्की आपली चटपटीत व्हावी त्यासाठी चाट मसाला टाकलेला आहे. चाट मसाला नसेल तर लिंबू रस टाकला तरीही चालेल. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून आपण हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. बटाट्यामध्ये मसाले एकजीव झाले की लगेचच आपण आलू टिक्की वळवून घेणार आहोत. मी आता त्यातलंच थोडासा बटाट्याचा भाग घेऊन मस्त अशी गोलाकार ही टिक्की तयार करणार आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही ही आलू टिक्की तयार करू शकता. आलू टिक्की जास्त पातळ करू नका, थोडी मध्यम अशी जाडच ठेवायची. अशाच पद्धतीने मी सर्व आलू टिक्की तयार करून घेणार आहे. आपली आलू टिक्की तयार झाली की आता आपण कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. आता कॉर्नफ्लॉवर मी आलू टिक्कीवर टाकून घेणार आहे आणि आलू टिक्की कॉर्नफ्लॉवरनी कोट करून घेणार आहे. दोन्ही बाजूने आपण कॉर्नफ्लॉवरनी ही आलू टिक्की कोट करून घेऊया. सर्व आलू टिक्की आम्ही कोट करून घेतलेल्या आहेत. आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये आपण 3 ते 4 चमचे तेल टाकून घेऊया आणि ही आलू टिक्की आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि एकदम क्रिस्पी अशी ही आलू टिक्की आपण शॅलो फ्राय करून घेत आहोत. 5 मिनिटानंतर आपण ही आलू टिक्की पलटी मारून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा कलर आलेला आहे, खरपूस अशी भाजली गेलेली आहे. दोन्ही बाजूने मी अशीच आलू टिक्की क्रिस्पी करून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपली आलू टिक्की तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. ही आलू टिक्की आपण हिरवी चटणी किंवा सॉसबरोबर खाऊ शकतो.